सर्व लोक बसलेला त्यांचे सुद्धा एक मी आभार मानतो. आभार याच्यासाठी मानतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. असेच प्रत्येक व्यक्तीनं जर राजकारणाच्या व्यतिरिक्त म्हणजे समाजसेवा म्हणून जर कार्य केलं तर निश्चितच पुरस्कार भेटणार आहे. पुरस्कार भेटणं ह्या काही सोपा विषय नाही आहे. सर्वात कठीण जर असेल तर पुरस्कार भेटणं ह्या कठीण आहे, कारण त्यासाठी खूप मोठे कार्य करावं लागते. आज माझ्यापाशी AMRAVATI विद्यापीठाचा सुद्धा मला एक पुरस्कार मिळाला आहे. अशाच या कार्यामुळे मला आजपर्यंत 20 पुरस्कार मिळाले आहे. पण तुम्हाला मी इतकं सांगू शकतो की
संपूर्ण Maharashtra चा कानाकोपरा फिरून ते काढत आहे. आता तुमची आणि माझी जबाबदारी आहे की आपल्याला आपला वार्ड, आपलं जिल्हा परिषद सर्कल, आपलं पंचायत समिती सर्कल हे ताकदीने मांडायचं आहे. आणि भाऊ असतोय, कारण राज्यातल्या मोठमोठ्या नेत्यांनाही खंत आहे. अनेक नेते बोलतात, भाऊ आम्ही मंत्रालयात जातो, अनेक नेते म्हणतात बच्चू भाऊ तुम्ही सभागृहात पाहिजे होते. विरोधी पक्षातले म्हणतात आणि सत्ताधारी म्हणतात. विरोधी पक्षाचा आवाज आज Maharashtra त कोणी नाही आहे, पण विरोधी पक्षाची ताकद म्हणून बच्चू भाऊकडे म्हणून पाहिलं जातं. आणि बच्चू भाऊ प्रत्येक समस्येला अतिशय
त्यांना पाण्यात संताजी आणि धनाजी दिसत होते. जसे विद्यमान आमदार अचलपूरचे जसे बच्चूभाऊ त्यांना दिसतात, तसे संताजी आणि धनाजी त्या मुघलांच्या घोड्यांना दिसत होते. धनाजी जाधव हे शरीरयष्टीनं फार किरकोळ होते, परंतु गनिमी काव्यामध्ये फार तेज होते. औरंगजेब त्यांना घाबरून होता की धनाजी आता काय करणार, कोणता गनिमी कावा खेळणार, आणि त्या सर्वांची चुणूक धनाजींनी वेळोवेळी दाखवून दिली. असे
असला तर या पुरस्कारातून आपण आता चांगले लोक घेऊन अधिक कशी बांधणी करता येईल तो आपण प्रयत्न करू. मग विधानसभेची 5 तारखेला जमलंच तर मोटरसायकलनं नाहीतर गाडीनं, डिझेलचे नाही गाडीचे पैसे भेटणार नाही, जेवण फक्त आम्ही तुम्हाला देणार आहोत. वा, तुम्हाला डिझेल नाही देणार, गाडी देणार नाही म्हटलं तरी टाळ्या वाजवला, तर एकदा त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. वा, क्या बडी बात है. 5 तारखेला यवतमाळला 9 ते 10 वाजेपर्यंत जेवढ्या ताकदीनं होईल, इतनी ताकतवर है तो फिर जहां 2000 पर्यटक थे वहां तेरी फौज कहां गई थी? लाज नाही वाटत साले हो. अरे जेवढे पाकडे बदमाश आहे, जेवढे अतिरेकीनं बेकार केलं, तिथे 2 अतिरेक्यांना आमचे 28 पर्यटक मारले, तिथे 4 जरी शिपाई असते तर कदाचित ते मारले गेले नसते. अमित शहाला त्याच्याबद्दल थोडीशी खंत वाटत नाही. हे आमच्यासाठी दुःखाची गोष्ट आहे, हे आमच्यासाठी अत्यंत वाईट गोष्ट आहे. का एखादा सुरक्षा मंत्री आम्ही पाहतोय त्याचं किमान माफी मागून, या देशाची माफी मागून समोर सरकला असता. पण तिथं 2-3 जरी सैनिक ठेवल्या गेले असते, तिथून 5 किलोमीटरवर आम्ही पाहतोय फौज आहे. 2000 पर्यटक जिथं आहे. मी आत्ता काश्मीरला जाऊन आलो, हे जाऊन आले असेल. प्रत्येक टप्प्यावर आहे, प्रत्येक टप्प्यावर सैनिक ठेवला गेला होता. पण ज्या ज्यादा गर्दी थी वहां इनका सैनिक नहीं था. काय म्हणावं याला? आणि 28 लोक धडधड मारल्या जातं, त्याला उचलून नेण्याची व्यवस्था पण तिथं नसतं. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मित्रो, हे लक्षात घ्या का ज्यांनी सांगितलं आम्ही चौकीदार आहो, ना खाने दूंगा ना खाऊंगा. 14 वर्षात जर सगळ्यात जास्त देशामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर या 14 वर्षात आहे. आमच्या अर्धे अधिक भाजपचे मंत्री कोणाचा आम्ही पाहतोय शर्यत लागली आहे सध्या. तू रेतीचा धंदा कर, तू वरली मटक्याचा कर, तू गुटक्याचा कर. सत्ता धर्माच्या नावानं घेतली आणि धंदे मात्र भाजपच्या कार्यकर्त्याचे चालू आहे. पुऱ्या Maharashtra मध्ये चित्र अतिशय वाईट आहे. कोणत्याही कुठल्याही पद्धतीनं कार्यकर्त्याच्या खिशात 2 नंबरचा पैसा कसा जाईल अशी एक व्यवस्था आणून ठेवली. संतोष देशमुख सारखा हत्याकांड झाला, आम्ही पाहतोय. त्याच्यानंतरचा Maharashtra जर पाहिला तर गावागावामध्ये आम्ही पाहतोय, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय वाईट अवस्था. कलेक्टर ऐकायला तयार नाही, तहसीलदार ऐकायला तयार नाही. जो भाजपचा कार्यकर्ता आमदार म्हणत त्याचंच ऐकल्या जाईल, सामान्य माणसाचं कुठलंही आम्ही पाहतोय कुठल्याही प्रकारचा लवलेश राहिला नाही. अतिशय वाईट अवस्थेमध्ये हा Maharashtra देश नेऊन टाकण्याचा प्रयत्न आम्ही पाहतोय हे सरकार करत असताना मित्रो, घरी बसून चालणार नाही, घरातून 2 पावलं ताकदीनं समोर तुम्हाला टाकावं लागल. त्याच्यासाठी हा कार्यक्रम, हा मेळावा आपण घेतला. माणसाची दुरावस्था अशीच झाली आणि हे चित्र बदलण्यासाठी मला वाटतं तुम्ही आम्ही सगळ्यांनी, सगळ्या लोकांनी ही लढाई व्हॉट्सअपवर असेल, Social मीडिया, सगळ्या गोष्टीवर आम्हाला लढावं लागणार आहे. कारण टीव्ही आमच्या मोबाईल मधला मीडिया ताकदीनं समोर न्यावं लागेल. तुम्ही पाक काश्मीरमध्ये एवढी मोठी दुरावस्था झाली, अमित शहानं चूक कबूल केली, पण मीडियावर बातमी नव्हती, कुठेही ब्रेकिंग न्यूज नव्हती. एखादा अपघातानं मरण पावला तर 10 डाव ट्रॅफिक पोलीसचा चेहरा दाखवला जातो, पण 28 लोक मारल्या गेले, ती नेमकी चूक कोणाची हे मीडियानं कधीच दाखवली नाही. याच्यावरून तुमच्या लक्षात येतं का कशा पद्धतीनं मीडिया गुंडाळून ठेवलेला आहे. तो तुमच्या बाजूने उभा राहील असं सांगता येत नाही.
आणि म्हणून आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे, काही शारीरिक, मानसिक सगळ्या प्रकारची लढाई आहे. जे आताचे शस्त्र आहे ते सगळे आम्हाला वापरावं लागेल, अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि आपण सर्वांनी एवढ्या ताकदीनं, मला असं वाटलं का एकंदरीत सर्व भट्टी असेल, आमचं नितीन शरीरातलं सोनं, आज सगळ्या कार्यकर्त्याची अवस्था अशीच आहे. पक्षामध्ये पाहिलं तर अशाच कार्यकर्त्याचा भर होत आहे. आणि अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आम्ही आमच्या बापाची लढाई लढा निघतो आहे. ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. या छातीवर दगड ठेवा लागत, ते किती इंचाची आहे माहित नाही, पण मला नक्की माहित आहे त्या 56 इंचापेक्षा माझ्या कार्यकर्त्याची छाती 10 पटीनं अधिक जास्त आहे, हे आम्हाला माहित आहे. हे अतिशय निकळीची लढाई येत्या काळात आम्ही लढतो आहे. प्रचंड पक्षाची बांधणी आपण करतो आहे, पुऱ्या Maharashtra भर फिरतो आहे. ते काही जात पात धर्म सांगून फिरत नाही, तुमच्या आमच्या हक्काच्या लढाईसाठी लढा फिरतो आहे. अजूनही गाव खेड्यात गेलो तर लोक अजूनही वाट पाहतोय, बच्चू भाऊ आता घर कधी भेटल सांगा. 75 वर्ष झाले. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना अन्न वस्त्र निवारा हे त्याचं पसायदान होतं. किमान या देशातला माणूस बगर अन्नाचा राहता कामा नये, बगर निवाराचा राहता कामा नये, बगर वस्त्राचा राहता कामा नये. 75 वर्ष काँग्रेसचे गेले आणि 20 लागलं. 2022 पर्यंत सगळ्यांना घर मोदीजी देणार होते आणि ते 1.25 लाखाचं, जशी काही बामणाची पूजा आहे 1.25 रुपयाची. 1.25 लाखात घर होत नाही, 2 लाखाचं घर पाडतं आणि 1.25 लाखाचं घर बांधणारी लोक आम्ही पाहतो आहे. मित्र, अतिशय विचित्र अवस्था Maharashtra त नाही, देशाच्या कानाकोपऱ्यात आहे. अजूनही इरविनच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा, तिथला MRI बंद आहे, तिथलं CT scan बंद आहे, तिथे डॉक्टरची अवस्था नाही, एका बेडवर 2 बेड आहे. ज्या गरीब जिथे गरीबाची आम्ही पाहतोय संबंध येतं, तिथली अवस्था आम्ही पाहतोय कोरमडून कोरमडून सगळी बाहेर आम्ही पाहतोय विचित्र अवस्थेत येऊन बसली आहे. शाळा पाहिल्या तर सगळ्या बेचिराग झालेल्या आहे. अर्थव्यवस्था तिसरं स्थान घेतं आणि गरीब मात्र मातीत जात आहे. त्याच्यासाठी ही लढाई उभी करायची आहे. त्या लढाईसाठी तुम्ही आम्ही सगळ्यांना आम्ही पाहिजे सज्ज असलो पाहिजे, तयारी दाखवली पाहिजे. सत्तेत जासाठी नाही, सत्तेतले लोक सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाण्यासाठी ही लढाई आहे. लक्षात, सत्तेत जाची लढाई नाही आहे. मी तर म्हणतो बरं झालं पडलो, किमान इतका वेळ तर भेटून राहिला ना. आमदार म्हणून बच्चू कडू, काही लोकांना असं वाटत असेल का बच्चू कडूची ताकद आमदारकीत लपलेली आहे, त्यांना हे माहित नाही बच्चू कडूची ताकद बच्चू कडूमध्येच लपलेली आहे, आमदारकीमध्ये नाही. प्रचंड कार्यकर्त्याच्या आम्ही पाहतोय विश्वासावर, त्याच्या ताकदीवर, सामान्य माणसाच्या आशीर्वादावर आपण 2 तारखेपासून पहिली सभा आपण अजितदादा पवार यांच्या घरावर 2 जूनला तिथं अर्थभेद नावाचं व्याख्यान करून अर्थभेद कसा केला जातं, कसा अर्थ आम्ही पाहतोय बजेटमध्ये आम्हाला मारलं जातं, बजेटमध्ये आमच्या शेतकरी मजुराचं कष्ट करणाऱ्याचं, माझ्या शिक्षणाची अवस्था कशी आहे हे अजितदादाच्या गावात जाऊन आम्ही तिथं सांगणार आहोत आणि अजितदादाच्या गावात जाऊन आमची सुरुवात होणार आहोत. तिसरी तारीख, तिसरा दिवस, 3 तारखेला आम्ही पंकजाताई मुंडे, चौथा आम्ही पाहतोय बाळासाहेब पाटील लातूरला आणि 5 तारखेला संजय राठोडच्या घरासमोर. 5 तारखेला या विभागातल्यावर सगळ्यांवर जबाबदारी आहे, कारण या विभागात आंदोलन होत आहे. हा विभाग जेवढ्या ताकदीनं दवडणार आहे तेवढंच या Maharashtra चे खरे स्वप्न आम्ही पाहतोय पूर्ण होणार आहे. 5 तारखेला 9 वाजेपर्यंत यवतमाळमध्ये आम्हाला तिथे खऱ्या आंदोलनाची खरी सुरुवात आपण करतो आहे. आपण अधिक जास्त आंदोलक घेऊन आंदोलन करणार नाही, कारण 5, 6 आणि 6 जूनला कदाचित लग्न आहे आणि पावसाचा अंदाज दिसतोय. संभाजीनगरला 1 लाख संख्येनं आपण हजर झालो. पाऊस आल्यामुळं आपण आपली सगळी तिथली असणारी गर्दी फानोफान झाली. यावेळेस आपण ते पूर्ण लक्ष घालतोय आणि म्हणून 5 जूनला आपण सगळ्यांनी, आपली सगळ्यांची तयारी आहे. अर्ध्याच लोकांना हात वरती केला पाहिजे. ही स्पर्धा नाही आहे कार्यकर्त्याची, स्पर्धा आहे तो बाप आमचा कमावतं, त्याला हक्काचं भेटत नाही, त्याच्यासाठी आर पारची लढाई आला टाइम तर भगतसिंगासारखी सुद्धा लढाई लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते शपथ घेणारा कार्यकर्ता, त्या पद्धतीनं चालणाऱ्या कार्यकर्त्याची गरज. मित्रो, निश्चितच ही सगळी आम्ही पाहतो अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आज कार्यकर्त्याची अवस्था कशी आहे, कुठल्या संघटनेत कार्यकर्ता कसा टिकतो? एक तर restaurant, beer bar, mutton, chicken, दारू गिरू, सगळी गाडीची व्यवस्था धूळधाण असलं पाहिजे तामिळनाडूच्या सरकारचं. आणि कृषीमध्ये तरतूद आहे 44,000 कोटीची, Maharashtra चं बजेट आहे 7.5 लाख कोटीचं आणि तरतूद आहे शेतीवर फक्त 9,000 कोटीची.
कोण प्रश्न विचारणार आहे? कोण या गोष्टीवर पुढाकार घेणार आहे? मित्र, उत्तर प्रदेशचं बजेट आहे 8 ते 8.5 कोटीचं आणि उत्तर प्रदेशच्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे 45,000 कोटी. Maharashtra सरकारनं फक्त 9,000 कोटी ठेवले. एकही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही, याच्यावर चर्चा करायला तयार नाही. काही अंधभक्त आम्ही पाहतोय का त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक आहे आणि जे टाळ्या वाजवणारे लोक आहे त्याच्या टाळक्यात टाकण्याचं काम येत्या काळात प्रहार केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आम्ही पाहतोय निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसनं 10 डाव प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र, येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. 4 महिने झाले, अजित दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. ते तीन बंदरों की तरह अवस्था हो गई. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर आहे. आता कोणाला सांगा, कोणता भोंगा वाजवा, म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत. लढाई मोठी आहे, लहान लढाई नाही आहे. ही जाती धर्माची लढाई नाही आहे. तुम्ही आपोआप पेटणार, टीव्हीच्या न्यूजवरून तुम्ही भडकून जाणार आणि या सगळ्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार, असं काही आंदोलन नाही आहे. हे जाती धर्माचं पेटवायचं आंदोलन नाही आहे. काही मस्जिद के यहाँ आग लगी फिर मंदिर को भड़का दो और मंदिर को आग लगी तो मस्जिद को भड़का दो, ये वो आंदोलन नहीं है. हे आंदोलन तुमच्या आमच्या बापाच्या हक्काचं आहे. ज्याला दोन पाय नाही त्याचं आंदोलन आहे. जो एमआरएसवर मजुरी करतं त्याच्या हक्काचं आंदोलन आहे. जो एका दाण्याचे 100 दाणे करतोय त्या शेतकऱ्याचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. मित्र, ही लढाई तेवढीच कठीण आहे. ते द्विभाषिकवाले सांगत आहे, ज्याला ऐकायला येत नाही, माझा आवाज त्यांच्या कानापर्यंत जात नाही. काय बोललं, कसा शब्द आहे, कुठला आवाज आहे, अमिताभ बच्चनचा आहे का शत्रुघ्न सिन्हाचा आहे, काही पता चालत नाही. एवढं मोठं दुःख आहे मित्र. हे लढाई याच्याचसाठी आहे का ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला 1500 रुपयात कसं जातं? काल महेश बडेला मी एक कुठला अपंग होता मला माहित नाही, संभाजीनगरचा एक दिव्यांग होता. बच्चू भाऊ 4 महिने झाले आणि 4 महिन्यापासून एकही खडकू आमच्या नशिबी आला नाही. मला घासत जावं लागतं, पाय तर नाहीच आहे पण मणका पण गेलेला आहे.
आणि त्यानं 2-3 डाव मॅसेज केले, मी तो पाहिला, 4 दिवसापासून बिस्किटवर आहे. 200 रुपये असले तरी पाठवा, चालत. आम्ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेची भाषा बोलतोय मोदीजी, तिसऱ्या अर्थव्यवस्थेची. मित्र, या गोष्टीची चीड यायला पाहिजे. मी परभणीमध्ये ज्या नवऱ्यानं आत्महत्या केली, तिच्या बायकोनं आत्महत्या केली, ते 9 महिन्याचं 7 महिन्याचं बाळ होतं. त्या गावात जेव्हा गेलो तेव्हा तिथल्या लोकांना विचारलंय, तुम्हाला संताप येत नाही का? तर खाली मुंडकी टाकली. अरे थोडासा राग यायला पाहिजे होता, एखादा बॅनर तरी लावायला पाहिजे होता. काही संताप नाही. पण हीच जर आत्महत्या एखाद्या जाती धर्माच्या नावानं झाली असती तर मित्रो, आजूबाजूचे गाव पेटले असते, घरं पेटले असते. सांगायचं तात्पर्य कार्यकर्ता आहे म्हणून सांगतोय का तुमच्या आमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित आम्ही पाहतोय या सगळ्या राजकीय पक्षानं धर्म आणि जात व्यवस्थित लिहून टाकलेला आहे. धर्म आणि जातीची लढाई तुमच्या आमच्या डोक्यात व्यवस्थित टाकून तुमच्यापासून हक्काची लढाई दूर ठेवण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला जात आहे. या सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला बारीक निरीक्षण करून पाहणं गरजेचं आहे. आज माझा बाप आत्महत्या करतोय, आम्हाला चीड येत नाही. आमच्या सोयाबीनचे भाव 7,000 4,000 विकावं लागले, 4,500 3,500 विकावं लागले, 8-9 हजाराचा कापूस 7,000 विकावा लागला, तरी मात्र आम्ही पाहतोय एकही संताप नाही, राग नाही, रोष नाही, कधी कोणी बॅनर छापलं नाही. ही जी राग येण्याची प्रक्रिया जी थांबली आहे ते प्रहारला खऱ्या अर्थानं पेटून पेटून ताकदी ताकदीनं आम्ही पाहतोय रस्त्यावर येऊन आम्हाला दाखवायची आहे. ती वेळ आमच्यावर आली आहे मित्र. ही खरी महत्वाची हक्काची लढाई थांबताय. MREGS मध्ये काम करणाऱ्या मजुराले फक्त 200 रुपये रोज, आणि कोणी काहीच काम करत नाही, आमदाराले 3,000 रुपये रोज जात आहे. ही जी विषमतेचं बीज पेरल्या जात सांगतोय का, गिरता वही है जो रुकता है, और बच्चू कडू रुकने वाली चीज नहीं, वो दौड़ने वाली. त्याच्यानं ते पडलो आम्ही, आमचं असं झालं, आमचं तसं झालं, किती दिवस पाडे वाटायचे, किती दिवस आपण तेच ते तेच ते डोक्यात ठेवायचं. आता येणाऱ्या निवडणुका कशा जिंकल्या जाईल, ज्याने आम्ही पाहतोय, ज्याने मतांची चोरी केली, ज्यानं मतावर डाका टाकला, त्यांना आळवं कसं करता येईल याच्यासाठी खूटगाठ घातली पाहिजे, त्यासाठी समोर आम्ही गेलो पाहिजे. ज्यांनी मशीनच्या माध्यमातून मताची चोरी करणारे चोराची अवलाद या हिंदुस्थानामध्ये आम्ही पाहतोय एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये तयार घटनेची चिरफाड केल्या जात आहे. जाती धर्माच्या नावानं पुन्हा देश आम्ही पाहतोय आज खऱ्या लढाईपासून दूर केल्या जात आहे. काल परवा यवतमाळला गेलो आम्ही, यवतमाळच्या एक 12 वर्षाची मुलगी घराजवळची हापशी चांगली होत नाही, ती दुरुस्त होत नाही म्हणून मरावं लागतं आणि ती नदीत बुडून मरतं, ही अवस्था आहे. परभणीच्या जवळ आम्ही ज्या खेड्यात गेलोय, नवऱ्यानं आत्महत्या केली म्हणून बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोनं जेव्हा आत्महत्या केली तेव्हा बायकोच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं, 7 महिन्याची गर्भवती. मित्र, या देशाची अर्थव्यवस्था ही तिसऱ्यामध्ये जाऊन बसतं. जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये स्थान घेणारी भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये माझ्या गाव खेड्यात राहणारा गरीब असेल, त्याचं घर अजूनही झालं नाही, ज्याला अजूनही भाव भेटला नाही. MREGS मध्ये 200 रुपये मजुरी भेटायची 2017 मध्ये, 2025 मध्ये फक्त 100 रुपये वाढले. अजित दादाचा पगार 2010 मध्ये 55,000 होता, आता अजित दादाचा पगार मानधन 2.5 लाख रुपये. कितना बढ़ गया है? सवाल तो इस बात पर होना चाहिए. प्रश्न आम्ही यांच्यावर विचारायला पाहिजे होता, पण हे प्रश्न विचारणार कार्यकर्ता आम्ही पाहतोय पुरा देश धडीला लावून टाकलेला. हा अजितदादाच्या पगाराच्या बाबतीत म्हणजेच आम्ही पाहतोय हरेक मंत्र्याचा पगार. अरे 2010 मध्ये 55,000 रुपये पगार असणारा अजितदादा 2.5 लाख रुपये पगार उचल. मग बसल्या बसल्या मी तारा राणीचं सिरियल पाहत होतो आणि तिथं संताजी धनाजीची तलवार चमकत होती. काही काळ या राज्यामध्ये राजाचा प्रभाव संपला होता. राजा होता पण प्रभाव संपला होता. आणि जेव्हा राजाचा प्रभाव संपला असतो आणि अशा वेळेस कार्यकर्ता आणि सैनिक म्हणून संताजी धनाजीचा प्रभाव मात्र अवघ्या मोगलांच्या राज्यावर पसरत होता. राजाचा प्रभाव कमी होता, पण सैनिकाचा प्रभाव संताजी धनाजीच्या नावानं प्रचंड ताकदीनं वाढत होता. आणि मग अशा ह्याच्यात एक कल्पना आली का कार्यकर्त्याशिवाय कुठलाही पक्ष, कुठलाही माणूस, कुठलाही नेता, कुठलाही देश आम्ही पाहतोय मजबूत राहू शकत नाही. कार्यकर्ता असल्याशिवाय पक्षामध्ये सुद्धा पान सुद्धा हलू शकत नाही. आणि मग त्या कार्यकर्त्याच्या नावानं काही पुरस्कार आपण दिले पाहिजे ज्यानं चांगलं काम केलं. कसे निवडायचे? गावागावात जाऊन निवडायचं, का रे बाबू काय काम केलं त्या?
मग आता महेश बडे आम्हाला भेटला आणि मग आम्ही कल्पना काढली का एक व्हॉट्सअपवर थोडंसं आपण याचा प्रचार प्रसार करू आणि जे जे अर्ज भरल त्यांच्या त्यांच्या अर्ज भरल्यानंतर त्याची एक परीक्षा ठेवू, परीक्षेनंतर मग त्याच्यातून जो पहिला येईल त्याला ते वितरण आपण करणार. कदाचित काही त्याच्यात अडचणी आहे. काय झालंय, मला काही आदर्श शिक्षक पुरस्कार आठवले. बरेच 90% चांगले लोक पुरस्कार घेतात आणि 5% एखाद्यानं म्हणजे ज्याची लायकी त्यानं घेतली नाही का त्या पुरस्कार बदलाम होऊन जातो. तसं Maharashtra त कुठे कुठे आम्हाला दिसलं, पण याची दुरुस्ती आम्ही करणार आहोत, जेणेकरून एकही पुरस्कार त्याच्या ताकदीशिवाय भेटला नाही पाहिजे, याची काळजी आम्ही घेऊ पुढच्या काळामध्ये.